रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाची खालीलपैकी अचूक उदाहरणे कोणती? रीतिवाचक, ठीक आहे. तो सतत वाईट वागतो, याच्यामध्ये सतत हे क्रियाविशेषण अव्यय आहे आणि ते मित्रांनो कालदर्शक आहे आणि कालदर्शक मधलंही सातत्यदर्शक, ठीक आहे, क्रियाविशेषण अव्यय सतत. ओके, त्यामुळे हे आपलं उत्तर येणार नाही. मोजके, मी मोजके बोलतो, हे मोजके जे आहे, ठीक आहे, हे संख्या किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि ते त्याच्यामधलाही अल्पत्वदर्शक संख्या किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, मोजके हा शब्द अल्पत्व दाखवतो. तो भराभर चालतो, इथे भराभर जे आहे, ठीक, हे मात्र क्रियाविशेषण अव्यय आहे आणि ते रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. कुठलं? रीतिवाचक. रीतिवाचक म्हटलाही हा प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे, म्हणजे रीतिवाचकचे दोन प्रकार, जो प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयदर्शक. त्याच्यामधला हा प्रकारदर्शक आहे. ठीक आहे, मोठ्याने हा सुद्धा प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचाच शब्द आहे आणि मोठ्याने आणि भराभर ही दोन्ही शब्द जे आहेत ही मग रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत आणि त्या रीतिवाचक मधली सुद्धा प्रकारदर्शक रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर जे आहे अचूक उत्तर आपल्याला काढायचं आहे, मग ते आहे सी आणि डी, आणि मग चार नंबरचा पर्याय हे काय असेल आपलं उत्तर असेल. Okay, yes.